मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत इंदिरा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळनेर येथे कौशल्य विकास व परसबाग कार्यक्रमाच्या उपक्रमात विद्यार्थ्यांनी स्वयंप्रेरणेने मशरूम शेती व विविध फुलांच्या झाडांची कलमी रोपे विद्यालयातील उपक्रमशील विज्ञान शिक्षक प्राध्यापक जे ए गांगुर्डे सर यांच्या नेतृत्वाखाली व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेंद्रराव मराठे, संचालक जयेश मराठे, कुणाल गांगुर्डे, यजुवेंद्र गांगुर्डे, प्राचार्य Shrimati S S Pawar madam, B Ed कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सतीश पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयात हा उपक्रम यशस्वी केला. सदर उपक्रमात प्राध्यापक जे ए गांगुर्डे यांनी महेश मराठे सर व विद्यार्थ्यांच्या सहकार्याने मशरूम शेती व विविध फुलांची कलमी रोपे यशस्वी तयार केली. सदर रोपांचे विद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी पावसाळ्यात जाऊन संस्थेचे अध्यक्ष सुरेंद्रराव मराठे स्वतः वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनाचे महत्त्व सांगणार आहेत. मशरूम शेतीचे श्री गांगुर्डे सर यांनी संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने ऑयस्टर मशरूम म्हणजे भिंगरी मशरूम याची बाजारात किंमत तीनशे ते पाचशे रुपये किलोपर्यंत मिळत असते. या उपक्रमाच्या माध्यमाने विद्यार्थ्यांना स्वतःच्या घरी कमीत कमी जागेत व कमी खर्चात मशरूम शेती कशी करता येईल व आपल्या कुटुंबाला आपण आर्थिक मदतीचा हातभार लावू शकतो, तसेच कलमी रोप तयार करून आपली स्वतःची परसबाग आपण तयार करू शकतो व रोजगार आपल्याला मिळू शकतो. तसेच विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असताना स्वयं आर्थिकदृष्ट्या सक्षम आपण होऊ शकतो, अशी अपेक्षा विद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती पवार मॅडम यांनी व्यक्त केली. या उपक्रमास केंद्र प्रमुख L M Patil sir, S N Chavan तसेच विविध विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भेट दिली व उपक्रमाची प्रशंसा केली. तसेच दिनांक दहा फेब्रुवारीला पिंपळनेर येथील ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप, राजेंद्र गवळी, प्राध्यापक एस डी पाटील, विशाल गांगुर्डे, अमोल पाटील, अंबादास बेनुसकर, विशाल बेनुसकर, भरत बागुल, अनिल बोराडे यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच दीपस्तंभ ज्येष्ठ नागरिक संघ पिंपळनेर संघाचे पदाधिकारी माजी प्राचार्य डॉक्टर एस टी सोनवणे केंद्रे, प्राध्यापक Padmakar Gurav, R L Patil sir, Pandurang Anna Gharte उपस्थित होते. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे पर्यवेक्षक D P Kuwar, J N Marathe, K S Gangurde, Mahesh Marathe, P R Khairnar, A R Suryavanshi, S S Mohite, R V Jagtap, S B Bahiram, C M Baviskar, D B Khairnar, V K Suryavanshi, Nikam sir तसेच Shrimati P M Jadhav, N G Gavit, M S Marathe, S S Shewale, K R Jain, Nalini Patil, प्रयोगशाळा परिचय जे डी मराठे, शिक्षकेतर कर्मचारी Y R Malpure, G B Deore, Sagar Deshmukh, Shrimati L P Sawant यांनी मोठे सहकार्य केले.
या नाही.
करणार सर मोबाईल चौका तुमचा.
हो.
काय एक लाईट लावून घेतला असता थोडा वेळ.
नाही तो
मग बॅटरी चालते.
तुम्ही तो बंद करून घ्या.
इन्सेक्टिसाइड फवारतात, फंजिसाइड्स फवारतात, खूप सारे केमिकल्स वापरून ती शेती केली जाते. आता याच्यावर कुठल्याही प्रकारचं केमिकल्स म्हणा, कुठल्याही प्रकारचं फर्टिलायझर्स म्हणा, ते काही आम्ही यूज केलेलं नाही. सगळं नॅचरल पद्धतीने यूज केले. बघा तुम्ही जर निर्व्यसनी असला तरी त्या माणसाला कॅन्सर होतोय का? तर त्याच्या आहारामध्ये जर तेवढा प्रकार आलेला आहे केमिकलचा, म्हणून त्याच्या काय होतंय, शरीर पूर्ण म्हणजे शरीरामध्ये पूर्ण त्याला पण कॅन्सर होतोय, कोणाला पण कॅन्सर होतोय, स्टमक कॅन्सर, अजून माउथ कॅन्सर. म्हणजे जो माणूस व्यसन करतो तोच माणूस त्याच माणसाला म्हणजे व्यसन होतं. पण सगळ्यात बेनिफिट्स काय असणार याच्यामध्ये? मशरूम जर खाल्ला ना तुम्ही, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला व्हिटॅमिन डी भेटणार आहे. व्हिटॅमिन डी हा आपल्याला सनलाईट पासून भेटत असतो. ज्या ज्या लोकांना कॅल्शियमची कमी असते त्या लोकांनी मशरूम खायचं आहे. दुसरी गोष्ट, आपला बीपी मेंटेन असतो. बीपी का मेंटेन असतो? कारण की या मशरूममुळे काय होतं, आपल्याला शरीरामध्ये जो कोलेस्टेरॉल आहे तो कमी सिंथेसिस होत असतो.
हॅलो हॅलो.
जर आपल्या शरीरामध्ये जेवढा चांगला कोलेस्टेरॉल आहे तेवढा वाईट पण आहे, पण लेवल कशी असली पाहिजे आपली, मेंटेन असली पाहिजे.
अहो, मग आता मी शाळेत आलाय इकडे इंदिरा गांधी इंदिरा गांधीला.
जर जास्त जर लेवल जर वाढली तर काय होणार आहे, बीपी वाढणार आहे आपला.
हा, नाही, कार्यक्रम म्हणजे.
बीपी जर वाढला तर प्रेशर कुठं जाणार आहे? आपल्याला काय होणार आहे, जे ब्लॉकेजेस असतात बघा तुम्ही अँजिओग्राफी नावाची टेस्ट केली असेल, त्याच्यामध्ये कळालं असेल तुम्हाला की ते किती प्रकारचे ब्लॉकेजेस असतात, ते कोणामुळे होत असतात, कोलेस्टेरॉलमुळे होत असतात. जर समजा किडनी जितकं जास्त ब्लड प्रेशर वाढणार आहे तितकं जास्त फिल्ट्रेशन रेट वाढणार आहे. कोणाचं?
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.